तर विखे - पाटील हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते विश्वासार्हता जपतील, ते जिथे जातील तिथं Congress चंच काम करतील, भाजपच्या बैठकीला गेले तरी ते Congress च्या उमेदवाराचं काम करतील असं थोरातांनी म्हटलेलं आहे. Balasaheb Thorat आणि सुजय विखे आणि Radhakrishna Vikhe Patil हे दोन्ही नगर जिल्ह्यातले Congress चे बडे नेते आहेत. मात्र त्यांच्यातला अंतर्गत सत्ता स्पर्धा लपून राहिलेली नाही. वेळोवेळी एकमेकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न या दोन्ही नेत्यांनी केलेला आहे आणि भाजपच्या बैठकीला ते गेले असले Radhakrishna Vikhe Patil तरीसुद्धा ते काम मात्र Congress चंच करत राहतील आणि जिथे जातील तिथे ते विश्वासार्हता जपत राहतील अशा प्रकारचा टोमणा बाळासाहेब थोरातांनी राधाकृष्ण विखे पाटलांना लगावलेला आहे. आपण ऐकूया त्यांची प्रतिक्रिया.
Radhakrishna Vikhe Patil Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत. आदरणीय सोनियाजी अध्यक्ष होत्या पक्षाच्या आणि त्यांनी त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली. एक विश्वास त्यांच्याबद्दल त्यांनी दाखवला. हा जो विश्वास आहे तो सार्थ करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि मला खात्री आहे की हा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करतील. विश्वासार्हता हा जो शब्द आहे तो कसा असतो ते दाखवण्याचा प्रयत्न ते निश्चित करतील आणि Congress लाच ताकद देण्याचा प्रयत्न ते करतील. मला वाटतं की जिथे असतील ते तिथं Congress करता, आमच्या उमेदवारांकरता ते काम करतील.
Congress बैठकांना Congress च्या उमेदवार
तिथल्या लोकांना सुद्धा ते मत परिवर्तन करू शकतात.